गणित दिलेलं आहे, दोन डझन पेरूची किंमत चोवीस रुपये आहे, तर पाच पेरूंची किंमत किती होईल? आता सर्वप्रथम तुम्हाला एक डझन म्हणजे किती ह्या गोष्टी माहिती पाहिजे. तर एक डझन एक डझन म्हणजे किती? तर एक डझन म्हणजे बारा. म्हणजे कोणतीही संख्या बाराच्या ह्याच्यात डझनमध्ये घेतली, म्हणजे मी म्हटलं की बारा संत्र्या घेतल्या किंवा बारा सफरचंद घेतली, तर बा सॉरी डझनभर सफरचंद घेतली, एक डझन, तर ती क्वांटिटी किती येणार आहे? तर बारा येणार, की बारा सफरचंद घेतले. पण तुम्हाला किती दिलेलं आहे की दोन डझन आहे, एक नसून दोन डझन आहे. तर दोन डझन बरोबर किती होणार आहे? एक बरोबर बारा, तर दोन बरोबर किती? तर दोन गुणीला बारा गुणीला दोन म्हणजेच चोवीस. तर चोवीस पेरूची किंमत दिलेली आहे, चोवीस पेरूची किंमत. आता इथे काय दिलं? दोन डझन, पण आपल्याला काय भेटलं की चोवीस. दोन डझन बरोबर चोवीस क्वांटिटी आहे. चोवीस पेरूची किंमत किती आहे? चोवीस रुपये. तर तुम्हाला विचारलं आहे की पाच पेरूची किंमत किती? आता चोवीस बरोबर चोवीस आहे, तर पाच बरोबर डायरेक्ट तुम्ही पाच करू शकता, किंवा समजा तुम्हाला इथे वेगळं काही दिलं असतं तर काय केलं असतं आपण? तिरकस गुणाकार केला असता. तर चोवीस पेरूची किंमत जर चोवीस आहे तर पाच पेरूंची किंमत पाच रुपये असणार आहे. ठीक आहे. जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स मला पाठवायचे असतील तर ॲट the rate गणितच गणित वन या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही मला माझे डाऊट्स पाठवू शकता तुमचे, त्याचं व्हिडिओज अवेलेबल करून दिल्या जातील. प्लस ह्याच्यामध्ये अशी गोष्ट की एक फक्त एकोणसाठ रुपयामध्ये तुमच्यासाठी फुल चॅप्टर वाईज व्हिडिओचा कोर्स घेऊन आलेलो आहे. चॅप्टर वाईज व्हिडिओचा म्हणजे एखादा चॅप्टर तुम्हाला एकदम डिटेलमध्ये शिकायचा असेल, तुम्हाला इथे सिंगल सिंगल गणित फुकटमध्ये आहे, पण चॅप्टर जर शिकायचे असतील तर फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज तुम्हाला काय आहे इथे फक्त एकोणसाठ रुपयामध्ये अवेलेबल आहेत. तर तुम्ही काय करायचं आहे, यूट्यूब चॅनलला जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे आणि तिथे तुम्हाला गणित मास्टर्स म्हणून मेंबरशिप अवेलेबल करून दिल्या जाईल. धन्यवाद.